साठी झुंजावे धर्मासाठी झुंजावे झुंजोनी झुंजो अवघ्यासी मारावे झुंजो निवध्यासी मारावे मारिता मारिता घ्यावे मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले राज्य आपुले देशद्रोही तुके कुत्ते देशद्रोही तुके कुत्ते मारू निघालावे परते देवदास पावती फत्ते देवदास संशयो नाही यदर्थी संशयो नाही देव मस्तकी धरावा देव मस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा अवघा हलकल्लोळ करावा बडवावा कि बुडवा मुलख बडवा धर्मस्थापने शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचे आठवावे आठवावा प्रताप शिवरायांचा आठवा प्रताप शिवरायांचा आठवावा साक्षेप शिवरायांचा आठवा साक्षेप मंडळी हो मंडळी शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे सलगी देणे शिवरायांचे सलगी देणे शिवरा असे असेसे असे सकल सुखांचा केला त्याग सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधी जेतो योग म्हणून साधी जेतो योग राज्य साधनाची लगबग राज्य साधनाची लगबगी केली कैसी केली याहुनी करावे विशेष याहुनी करावे विशेष तरी म्हणवावे पुरुष तरी म्हणवावे पुरुष या उपरी आता विशेष या उपरी आता विशेष काय लिहावे काय लिहावे शिवरायांसी आठवावे शिवरायांसी आठवावे जीवित मानावे जीवित ऋणवतमानावे इह लोकी परलोकी उरावे इह लोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे कीर्तिरूपे निश्चया च महामेरु निश्चया च महामेरु बहुतजनांसि आधारु बहुतजनासि आधारु अखंड स्थिति च निर्धारु अखण्ड स्थिति च निर्धारु श्रीमन् श्रीवन्त योगी श्रीमंत योगी पुण्य श्लोक छत्रपति श्री शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपति श्री संभाजी महाराज की जय भारत माता की जय आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय